लाडकी बहीण योजना अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे बघा. सर्वांसाठी खुशखबर आहे की आज तेरा जानेवारी रोजी डिसेंबरच्या महिन्याचं वितरण सुरू झालेलं आहे. सर्वात अगोदर नेहमीप्रमाणे तुम्हाला खात्रीलायक पुराव्यासहित अपडेट देणार आहे. आज तेरा जानेवारी रोजी डिसेंबरच्या महिन्याचं म्हणजेच अठराव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे, म्हणजे एकाच महिन्याचं वितरण सुरू झालेलं आहे. पंधराशे रुपये याप्रमाणे आज खात्यामध्ये पैसे क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे. सर्वात महत्त्वाची अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर ही नेहमीप्रमाणे अपडेट देण्यात येते, पुरावा पण दाखवतो बघा. हे बघा, इथे दिलं आहे तुम्हाला स्पष्टपणे पंधराशे रुपये क्रेडिट झालेले आहेत. तारीख पण पाहून घेऊ शकता. हे बघा, तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस. कशाचे पैसे आलेले आहेत ते पण इथं स्पष्ट लिहिलेले आहे बघा. लाडकी बहीण योजना डिसेंबरचा हप्ता म्हणजे पंधराशे रुपये याप्रमाणे आज तेरा जानेवारी रोजी वितरणाला सुरुवात झालेली आहे. ही अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे. दोन हप्ते एकत्रित नाहीत मिळाले तीन हजार रुपये, पण एक हप्ता डिसेंबरचा पंधराशे रुपये याप्रमाणे वितरण सुरू झालेलं आहे. त्यामुळे प्रचंड लाडक्या बहिणींना जे आहे आज या वितरणामुळे जे आहे खूप मोठा दिलासा मिळेल. आणि या वितरणाच्या संदर्भात इथून पुढे पण तुमच्या मनातले जेवढे बी काही प्रश्न असतील तर ते तुम्हाला मी हळूवारपणे सर्व सविस्तर घेणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज वितरण सुरू झालेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.